सुप्रीम कोर्टाने देशभरातील इयत्ता पहिली ते आठवीच्या शिक्षकांसाठी TET परीक्षा उत्तीर्ण होणं बंधनकारक केलं आहे. यामुळे ज्या शिक्षकांची सेवा पाच वर्षापेक्षा अधिक शिल्लक आहे त्यांना दोन वर्षाच्या आत ही परीक्षा उत्तीर्ण करावी लागणार आहे, अन्यथा त्यांना सेवानिवृत्त व्हावे लागेल. या निर्णयामुळे लाखो शिक्षकांवर मात्र परिणाम होत आहे, ज्यामुळे राज्यातील शिक्षक आणि शिक्षक संघटना आक्रमक झाल्या आहेत. याबाबत शिक्षकांना रस्त्यावर उतरून पाच डिसेंबरला आंदोलन केलं. त्याबाबत प्रश्नोत्तराच्या तासात शनिवारी विधान परिषदेत यावर चर्चा झाली. यावेळी यावेळी शालेय शिक्षण मंत्री पंकज भोयर यांनी पुनर्विचार याचिका दाखल करण्यासाठी मोठी अपडेट दिली आहे. राज्य राज्य सरकार TETच्या विरोधात कोर्टात जाणार का, तसेच प परी परी वर्षातून परीक्षा किती वेळा, अभ्यासाला रजा मिळणार का, असा प्रश्न विधान परिषदेत विचारण्यात आला. या प्रश्नाला उत्तर देताना शालेय शिक्षण मंत्री पंकज भोयर म्हणाले की सुप्रीम कोर्टाने देशभरातील शिक्षकांसाठी TET उत्तीर्ण होणे बंधनकारक करण्याचा आदेश दिला आहे. तरी देखील राज्य सरकारने शिक्षकांचे नुकसान होऊ नये म्हणून पुनर्विचार याचिका दाखल करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र आपल्या विधी आणि न्याय विभागाने अशी याचिका दाखल करणे योग्य होणार नसल्याचा संदर्भ देखील दिला होता, असे यावेळी स्पष्ट झालं आहे.